नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता ही जी बोंडधारणा झालेली आहे, आता ही बोंडधारणा चांगल्या पद्धतीने तेव्हाच याचं वजन आणि साईज वाढेल जेव्हा आपल्या कापूस पिकामध्ये चांगल्या पद्धतीने पोटॅशची मात्रा आपण दिलेली असेल. किंवा शेतकरी मित्रांनो, याला आणखीन एक उपाय म्हणून फवारणी व्यवस्थ व्यवस्थापनामधून तुम्ही आता या ज्या आपल्या शेवटच्या दोन फवारण्या होतील त्या फवारणीमध्ये तुम्ही पोटॅशियम सोनाईट या विद्राव्य खताचा प्रतिपंप शंभर ग्रॅम जर वापर केला तर नक्कीच तुम्हाला जबरदस्त वजन आणि साईज याची बघायला मिळेल. त्यासोबतच तुम्ही भरारी हे जे संजीवक आहे परिसचं, याचा देखील वापर सात ते आठ एम एल प्रतिपंप करू शकता. नक्कीच तुम्हाला आपल्या कापूस पिकामधील बोंडधारणा आणि फुलाचे रूपांतर बोंडात चांगल्या पद्धतीने झालेले बघायला मिळेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.